शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला हा आता सत्तावीस मे दोन हजार तेवीसची आल्याची लागवड होती आणि आजची जी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसची आजची डेट आहे आणि नऊ महिन्याच्या कालावधीनंतर आपला हा जो आल्याचा प्लॉट आहे हा उगव उगवणीसाठी हा चालू झालेला, म्हणजे जर्मिनेशन याचं चालू झालेलं आहे. आपण काय झालेलं होतं शेतकरी मित्रांनो की बाजारभावामुळं म्हणजे आपल्याला वाढीव बाजारभाव पाहिजे त्या हिशोबाने आपण हा प्लॉट ठेवलेला होता. आपली काही अद्रक आपण काढलेली होती आणि काही आता ही जी बाकी आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खोडव्याचं नियोजन राहतं, तर म्हणजे खोडवा घेणं हे एकदम चांगली गोष्ट आहे. पण खोडव्याचं नियोजन करत असताना आपण काय करायला पाहिजेत, काही मुख्य गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की खोडवा नियोजन करत असताना एक मातीची भर सर्वात प्रथम अनिवार्य आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण खोडव्याची प्रोसेसिंग चालू करत असतो तर तेव्हा आपण त्याला तुमच्या माहिती असतो की जे आपण आता सुरुवातीला आपलं काय असतं की आपण ह्युमिक ॲसिडचा देत असतो आणि ह्युमिक ॲसिडमुळं काय पांढऱ्या मुळांची वाढ ही जलद गतीने होते आणि त्यानंतर आपले हे फुटवे जे असं बघत आहे व्हिडिओमध्ये तुम्ही, हे फुटवे निघायला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, असे फुटवे निघाल्यानंतर सर्वात पहिले आळाईचं औषध मारणं हे एक सर्वात प्रथम गरजेचं आहे. कारण की काय होतं, तुम्ही बघत असाल की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी की जर ज्या शेतकऱ्याला फुटवा ठेवायचा आहे, हे बघा या अशी आळाई ह्या अशी कतरून टाकते. आता हा फुटवा आहे जमिनीतला, इथून आळाई नाही, कोराजेन असेल किंवा अम्प्लिगो असेल यासारखे औषध तुम्ही मारू शकतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो की बेसल डोसची आपल्याला योग्य निवड करावं लागेल की सुरुवातीला न न नत्र स्फुरद पालाश ह्या ह्या बेसचा आपल्याला डोस द्यावा लागेल खोडवा व्यवस्थापनासाठी. त्यानंतर जे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये आपल्याला सल्फर, त्यानंतर मॅग्नेशियम, त्यानंतर पोटॅशियम आणि त्यानंतर कॅल्शियम हे चार डोस, चार आपलं बेसल डोसमध्ये हे चार कंटेन आपल्याला अवेलेबल करावं लागतील, आपल्याला टाकावं लागतील. आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे भर भरीच्या नंतर ह्युमिक ॲसिड, ह्युमिक ॲसिडच्या नंतर हे जे नायट्रोजन, फॉ फॉस्फरस आणि पोटॅश, त्यानंतर सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आणि पोटॅश ह्या खतांची आपल्याला जास्तीत जास्त गरज असते खोडव्या व्यवस्थापनासाठी. त्यानंतर जर जसे आपल्या आल्याची जशी ग्रोथ होत चालते त्या हिशोबाने आपण दुय्यम अन्नद्रव्य आपण देण्याचं का काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, खोडव्या व्यवस्थापनासाठी व्यवस्थापना व्यवस्थापनासाठी सगळ्यात जर गोष्ट जर लक्षात जर घेतली तर जास्तीत जास्त प्रोडक्शन जर आपल्याला पाहिजे असेल तर हे एकदम कमी कालावधीमध्ये हे जास्त उत्पन्न येत असतं. त्यानंतर आता काय झालेलं आहे की पाण्याचं जर जसं जसं तुम्ही ताडण देसाल, जितकं ताडण पाण्याचं पडेल आणि त्यानंतर तुम्ही पाणी सोडसाल तर तितके तितके अद्रकीचे फुटव्या उसटण्याचं प्रमाण हे वाढत असतं, म्हणजे तेवढं तेवढं जास्तीत जास्त जर्मिनेशन हे होत असतं. शेतकरी मित्रांनो, तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये दीड पर्सेंटेज म्हणजे दीड प प जे एकूण क्षेत्र आहे, एकूण जे आपलं ॲव्हरेज आहे समजा, तर एकूण ॲव्हरेजच्या हिशोबानं दीड पर्सेंट हे वाढीव उत्पन्न खोडव्याचं येत असतं. आणि खोडव्याचे व्यवस व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला आपण जेव्हा बेसल डोसेस घेतो त्याच्यानंतर नागार्जुनची जे आपलं ग्रॅन्युल असतात, नागार्जुनची आपण जी फ्युरी वापरतो म्हणजे त्या फ्युरीमध्ये कार्बोफ्युरान नावाचा जो कंटेंट असतो तो कंटेंट म्हणजे ते फ्युरी टाकणं अनिवार्य आहे. कारण की निमॅटोडसाठी त्याचे बरंचसं प्रोटेक्शन असतं, म्हणजे बरेच बरेचसे चांगले रिझल्ट हे आल्यासाठी सुरुवातीला येत असतात पहिल्या टप्प्यामध्ये. काही लोक वेलम प्राईमसुद्धा देतात, तेही सुद्धा चालतं, पण मा माझ्या माहितीस तो कमी खर्चामध्ये नागार्जुनची फ्युरी ही आपण वापरा. शेतकरी मित्रांनो, परत हे देत असताना त्याला काय आहे की एकोणवीस एकोणवीस नावाचं हे सुरुवातीचा ग्रेड आहे, तो जर सुरुवातीला जर दिला तर फुटवेची संख्या चांगली येईल, फुटव्यांची स्ट्रेंथ चांगली मिळेल आणि लवकर एन पी के नायट्रोजन प फॉस्फरस आणि पोटॅशियम लवकरात लवकर अवेलेबल होऊन ते, कारण की सोल्युबल फॉर्ममध्ये असल्यामुळं लवकर अवेलेबल होतात आणि लवकर हे आपल्या फुटव्याला मिळ आपल्या आलेल्या मिळतात आणि ग्रोथ ही जास्त प्रमाणात होते शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर जे पुढील जे नियोजन आहे ते आपण आता म्हणजे या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगितलं एवढं एवढं जरी केलं तर भरपूर आहे. आणि त्यानंतर जर आजची जी तारीख म्हणलं चोवीस एप्रिल, आणि चोवीस एप्रिलमध्ये आजचे जे आपल्याकडे बाजारभाव आहे ते बाजारभाव हे अशा पद्धतीचे चालू आहे शेतकरी मित्रांनो. नऊ हजारपर्यंत फुलंब्री तालुक्यामध्ये पुन्हा एकदा बाजाराची रेंज चालू आहे. एक्क्याण्णव ब्याण्णव रुपयापर्यंत सौदे हे आजचे करंट डेटला चालू आहे शेतकरी मित्रांनो, आणि त्या हिशोबानं हे भाव चालू आहे. आता एप्रिलची चोवीस तारीख आहे, एप्रिल महिना जवळपास संपत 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 आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे मेमध्ये असं वाटतं की पाच सात मे नंतर हे चांगले भाव पुन्हा एक वाढायला सुरुवात होतील शेतकरी मित्रांनो. बराचसा आलेचा प्लॉट हे निघून गेलेला आहे, मोजकेच प्लॉट हे हातावर बोटावर मोजा इतके प्लॉट हे राहिलेले आहे आणि त्या हिशोबानं आता आल्याची समजा ग्रोथ होईल आणि त्या हिशोबानं आता इथून पुढं जसजशी मागणी वाढेल आल्याची आणि जसजसे व्यापारी आता म्हणजे बरेचसे व्यापारी आता खरेदीही म्हणजे आपल्या साईडचा माल थोडा कमी झालेला आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठवाड्या साईडला, आणि जो इतर साईडचा जो आले आहे ते सुद्धा मार्केटमध्ये यायला चालू झालेलं आहे. त्यामुळे थोडं भावाचं कमी जास्त कमी जास्तपणा प्रमाण हे होत राहील, पण आपल्याकडे ही भावाची शंभर टक्के शाश्वतता आहे. शंभर टक्के आपल्याकडं पाच ते सहा तारखेनंतर हे आल्याचे भाव वाढतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.